पटलं तर घ्या, नाही सोडून द्या. पटलं तर एकच काय करायचं, एकच काय करायचं? बोलू नको तू. 33,000.
मित्रांनो आता इकडं सौदा झालेला आहे, बघू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो लोणी मार्केटमध्ये आणि मेन म्हणजे कालवडीचं जे मार्केट आहे ते आपण आज बघूया, कालवडीची काय रेट आहे काय नाही. तर तुम्ही मागचा व्हिडिओ आपला बघितला असेल गाईचा. तर मित्रांनो आता इकडं सौदा चालू आहे, जसं बघू शकता तुम्ही लाईव्ह. आपण एकदा ह्या कालवडी दाखवूया, त्यांचा सौदा चालू आहे. कोणाच्या आहे दादा कालवडी?
कशाला बरोबर शिजा खेळ बरं का, हे शिजा राहील अजून.
आजू आजू नाना, हा आजू नाना, आजू आजू.
मॅटर झालंय मित्रांनो इकडं भयंकर.
बोला बोला घे ना.
उद्या उद्या सौदा उद्या एकदा. मित्रांनो आता कालवडी सौदा चालू आहे, बघूया आपण काय रेट म्हणता काय.
पटलं तर घ्या, नाही सोडून द्या. पटलं तर एकच काय करायचं, एकच काय करायचं? बोलू नको तू. 33,000.
मित्रांनो आता इकडं सौदा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. 1 2 3
मार घे तिकडं.
मॅटर झालं मित्रांनो.
धर कारोडे. सगळे पाहायला वेगळे राहतात, घ्यायला वेगळे राहत्या.
तुम्ही घेतला का? किती मध्ये किती मध्ये घेतलं दादा?
33,000 रुपये नागानी.
किती?
चार.
4 कालवडी 33,000.
या ना जालू पाटील, यांना घ्या पुढं.
बघू शकता तुम्ही, 4 कालवडी घेतलेल्या आहेत. हे शेट आहे.
ये बाई, मालक.
कुठले तुम्ही?
वारी गाणे का कोपरगाव तालुका.
कोपरगाव तालुका. आणि
त्यांचं वय 18-19 महिने वय असं एका एका गाडवडी.
एक कालवड 33,000च्या हिशोबानं 4 कालवडी घेतलेल्या आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही, असा विषय आहे, एकदा कालवडी बघू शकता तुम्ही.
हा, आपण मुन्ना भाई शेख नाव घ्या, व्यापारीचं नाव.
33,000च्या नागानं 4 कालवडी घेतलेले आहे. मुन्ना शेख व्यापारी. कुठले तुम्ही?
बारावा नाव, तालुका राहुरी.
तर असा विषय मित्रांनो, आता लाईव्ह सौदा झालाय तुमच्या समोर. 33,000 एक कालवड दिलेले.
कधी बी माल भेटन, घरी या, कुठं या, कधी माल भेटन, एनी टाईम माल भेटन.
कधी माल भेट, असा विषय मित्रांनो. लाईव्ह सौदा बघितला तुम्ही मार्केटमध्ये. चला आता बघूया आपण अजून कोणकोणत्या कालवडी आलेल्या आहे मार्केटमध्ये. मित्रांनो इकडं सौदा चालू होता, आता बघूया आपण, माहिती घेऊया. मित्रांनो आता या कालवड दिलेला लाईव्ह सौदा आलेला आहे.
हो, लाईव्ह सौदा आहे. कालोडी आम्ही 30च्या भावाने दिलेले आहे आणि कस्टमर पण इथं जे हो हे मालक आहे.
या कोण आहे, कुठले तुम्ही?
निमगाव कोराळे 30,000 रुपयानं 1,21,000 घेतले चारी बी.
निमगाव कोरड. चारी कालवडी, चारी कालवडी. तर यांचं वय वगैरे किती आता?
हे लागवड योग्य आहे आणि दाताला आदत दोन दात मध्ये असतात आणि भरायला कालोडी.
लागवडीला आहे का? हा
आणि माझं नाव आहे गणेश भास्करराव जाधव, राहणार नांदूर खंडाळा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
जाधव.
कोणी इच्छुक असेल तर आमच्या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. माझा नंबर आहे 8459201226. या नंबरवरती तुम्ही केव्हाही कारवडीसाठी फोन करू शकता, कधी पण आणि केव्हाही पण.
तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय चार कालवडी 30,000च्या भावाने दिलेला आहे.
30च्या भावाना चारी सरसकट दिल्या.
आणि यांच्याकडे कंटिन्यू कालवड राहते. आज किती आणले ते कालवड?
आज 11 आणल्या होत्या.
11.
हो, एक आयसर आणले, आता 8 गेल्यात, 3 शिल्लक राहिल्यात.
किती सेल झाले? 8 गेले. तर काय काय भावानं गेले सध्या?
काही 35 न गेल्या, काही 32 न गेल्या, काही 30 न आता या सेटला दिल्यात. आता माऊली मला सांगा, 15 वर्षाची कस्टमर आहे आपण, 15 वर्षामध्ये कारोटी आपला आरे शब्द झालाय का?
15 वर्ष. नाही, कधीच नाही.
मग 15 वर्षामध्ये आज माझं हे योग्य ठाणे कोणालाही चुकून चुकून लागलं.
गणभाऊच्या कारोडी फार चांगल्या निघतात,
फार आहे
कारण सर्व्हिस कस काय सांगा, घरी गेल्यानंतर काय प्रॉब्लेम?
फार चांगल्या निघतात आणि लय सर्विस भारी.
घरी गेले घरून बी डायरेक्ट घरपोच करून देते ते.
हा,
घरपोच.
हो,
घरपोच.
तर मित्रांनो या दोन कालवडी आज यांच्याकडे बघू शकता तुम्ही.
एवढी सेवा असते.
हे किती किती महिन्याचे आहे
या बी 15-15 महिन्याच्या, दीड दीड वर्षाच्या आसपास कारोडी.
आणि काय सांगितलं यांचे रेट
ते सांगायला 40चा भाव आहे.
आणि फायनल द्यायचे राहील?
फायनल 35 पोतर देऊन टाकू.
35 30 पर्यंत ना होणार.
35 पोतर नाही, खरेदीला माल क्वालिटीचे, ओरिजिनल क्वालिटी HF आहे.
मित्रांनो एकदा कालवडी बघून घ्या तुम्ही. 30-30 हजार रुपये सांगताय, म्हणजे 35 बोलले ते पण होऊ शकतं 33 पर्यंत. तर असा विषय. चला आता बघूया आपण अजून कोणकोणत्या कालवडी मार्केटमध्ये. आता या कालवडी बघू शकता मित्रांनो तुम्ही. किती किती महिन्याचे आहेत दादा या?
हा, खाली या, खाली पीस चेक करून देऊ.
किती किती महिन्याचे
होय, 7-7, 8-8 महिन्याच्या.
हे दोन्ही?
हा, यांचे सांगायला 75,000,
काय रेट सांगितले यांचे? जोड्याचे 75,000 ना. तर मित्रांनो बघू शकता 75,000 या जोडीचे सांगताय. फायनल किती होईन बरं तर लागल्या कोणाला?
65,000 रुपये फायनल.
त्यापेक्षा कमी 1 रुपया, 50,000 होईन दोन्ही.
1 रुपया कमी नाही.
तर मित्रांनो बघू शकता दोन कालवडी तुम्ही चांगल्या दिसल्या मला म्हणून तुम्हाला दाखवलं मी. होऊ शकता 60-50 हजार. दादा मित्रांनो या तीन कालवडी बघू शकता आणि गाभण एक खाली.
खाली खाली.
काय रेट सांगितलं यांचे?
यांनी सांगायला 1,20,000.
तिन्हीचे फायनल किती होईन बरं?
ते नाही.
80ला द्यायच्या फायनल, 80ला.
60 पर्यंत होईन का?
नाही, 80ला द्यायच्या फायनल.
80 फायनल, 60ला नाही होणार.
नाही होणार दादा.
मित्रांनो बघू शकतो मी एक एक वर्षाच्या कालवडी आहे जवळपास 10-12 महिन्यापर्यंत आणि 1,20,000 सांगते, 80 म्हणे ते फायनल, 60ला नाही म्हणते. चला बघूया अजून भरपूर कालवडी आलेल्या आहे मार्केटमध्ये. तर हे आता या दोन कालवडी बघू शकतो तुम्ही. काय रेट सांगितले मित्र?
60,000 रुपये.
60,000. किती किती महिन्याचे आहे?
नाही, दोनदा चारदा ते.
2 दात 4 दात.
हां,
लागवडीला आहे की समजा?
एक लागवडीला आहे, ही पण लागवडीला.
फायनल किती होईन बरं यांचे?
फायनल एकच का 50,000 रुपये.
त्यापेक्षा कमी ना
नाही, कारण दोनदा चारदा ते.
40,000.
तुम्ही कुठले प्रॉपर?
वडाळा मांदी श्रीरामपूर.
मित्रांनो, तुमच्याकडे कंटिन्यू राहतं कालवड?
नाही नाही, शेतकरी आपण.
शेतकरी का? मित्रांनो, शेतकरी आहे, जर लागल्या कोणाला नाही विकल्या मार्केटमध्ये, तुमचा एकदा नंबर आणि कॉन्टॅक्ट सांगा.
7249535291.
हो.
आकाश आप्पासाहेब गांगुर्डे.
मित्रांनो, हा यांचा कॉन्टॅक्ट आणि नाव सांगितलेलं आहे, जर लागल्या कोणाला हे देऊ शकता. फायनल किती म्हणले तुम्ही?
फायनल 50,000 रुपये घेऊन टाक.
50,000 रुपये बोलते. तर असा विषय मित्रांनो, चला बघूया आपण आता पुढच्या कालवडी. कालवडी बघू शकता. किती महिन्याचे दादा? किती महिन्याचे?
12 महिन्याचा.
12-12 महिन्याचे दोन्ही.
हा.
काय रेट सांगितलं?
बोल.
या ना दादा, काय सांगितलं किंमत दोन्हीची?
35,000 रुपये. हां, 12-12 महिन्याचे.
12-12 महिन्याचे का? लास्ट किती होईन बरं?
लास्ट लास्ट नाही नाही, 20पर्यंत नाही व्हायचे, 30 पावतं होते.
20 पर्यंत होईन का? नाही होणार 30 पर्यंत, त्यापेक्षा कमी नाही होणार.
हां, त्याच्यापेक्षा कमी नाही होणार.
मित्रांनो, बघू शकतो मी 10-10 12-12 महिन्याचे प्युअर HF कालवडी आहे.
प्युअर HF quality.
तर 30,000 सांगताय, होऊ शकतं तुम्ही जर सौद्याला बसले तर 25 पर्यंत नाही होणार, लास्ट 30 समजा.
नाही नाही, 25ला नाही होणार, लास्ट 30 म्हणलो तुम्हाला.
तर असे रेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे कालवडी कोणते किती महिन्याचे आणले आता?
हे आता 14-15 महिन्याचे आहेत. तुम्ही घरी गेल्याच्या नंतर हा भरल्या तरी काय हरकत नाही.
लागवडीला आहे की समजा.
पिशव्या वगैरे चेक करून घेतल्या का भरल्या तरी काय हरकत नाही.
आणि काय किंमत सांगितली यांची?
आता किंमत सरासरी माल तर भरपूर आहे साहेब.
हा हा
कारवडीचा आता सध्याला अवेलेबल एक 18 ते 20 कारवडी आहेत.
हा हा
मग आता किंमत म्हणजे कशी किंमत नाही, तुम्हाला एक अंदाज देऊ शकतो. आमच्या दावणीला 20,000पासून 30,000 ते 35,000पर्यंत लागवडीची कारवड भेटते.
हा हा.
आणि गाभण जर घ्यायची ठरली ना तुम्हाला 40,000पासून 45, 50, 55 हजारापर्यंत गाभण कारवड भेटते.
आणि गाभण आलेलं आहे का आज काय?
हा, गाभण आहेत ना या दोन्ही.
कुठे आहे गाभण? तर मित्रांनो, ह्या दोन कालवडी मित्रांनो, ह्या गाभण आहे, त्यांना जसं सरासरी किंमत सांगितली, आदात पण आहे.
प्लस या प्लस दाताला आदत सुद्धा आहेत. हो, आता यांची मिनिमम किंमत सांगायला 1 लाख रुपये आहेत.
हा
आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आपल्यापर्यंत आले बुवा तर मग आपण समोर आल्याच्या नंतर होईल थोडंफार कमी जादा.
हा.
दाताला दोन्ही कारवडे आदत आहेत आणि एक 4-4 महिन्याच्या, 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट गाभण आहेत त्या आणि दोन्ही पण दाताला आदत आहेत.
मित्रांनो, ह्या कालवडी बघू शकतो मी, फेस क्वालिटी वगैरे
कारवडी वड अशा हा बिंदास चेक करून घ्या, काहीच हरकत नाही.
तपासून आहे समजा.
इकडे वड भाऊ.
मित्रांनो, कालवडी बघू शकता तुम्ही, हा 4-4 महिन्याच्या गाभण आहे, तपासून आहे.
बघा साहेब, एकच नंबर ब्रँड, पार असं डोळ्याचं पारणं फेटणारा माल आहे तो.
फायनल किती होईल बरं द्यायचं राहील दोन्ही?
फायनल आता तरी आपल्यापर्यंत शेतकरी आले ना साहेब, तुम्हाला सांगतो एक 85 पर्यंत जोडा देऊन टाकूत आपल्या शेतकऱ्यांना.
आणि ह्या दोन
या दोन्ही पण गाभण आहेत.
दोन्ही गाभण आहे, यांची काय रेट?
हो, या दोन्हीचे पण तुम्हाला सांगतो, या दोन्ही या जोडीचे आम्ही लाख रुपये सांगतो, त्या तुम्हाला 45,000 रुपये रेटने देऊन टाकू.
हा
पलीकडची एक टॉपची वाघीण आहे ती एक 4.5 ते 5 महिन्याची आणि अलीकडची 3.5 महिन्याची गाभण.
मित्रांनो, असे रेट चालू आहे सध्या. आणि मित्रांनो, बघू शकता आता हे दोन जोड आहे, किती किती महिन्याचे आहे दादा?
या तीन 6-6 7-7 महिन्याच्या.
आणि काय सांगितलं रेट
यांचे 31,000.
दोन्हीचे?
हा.
मित्रांनो, कालवडी बघू शकता तुम्ही, चांगले आहे, 6-6 7-7 महिन्याचे आहे. फायनल किती होईल बरं दादा?
फायनल समोरासमोर आले होईन ना कमी जादा.
20,000त होईन का?
20ला नाही होणार पण 28ला देऊन टाकू, जाऊ द्या.
28पेक्षा कमी 1 रुपये नाही.
होईन होईन, अजून का होईना, अजून 22ला नाही होणार, 26ला मागा ते 27ला द्यायचे शेवट फायनल.
22, 25, 27 फायनल आहे.
हा.
मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता सध्या लोणी मार्केटमध्ये कालवडीचे. किती महिन्याची आहे?
हा पिल्ल अहो 5, 7, 8 महिन्याची कारवड आहे.
काय सांगितलं किंमत?
सस्ते 25 आणि 30 नाही सांगायचे, 22,000 रुपये.
15,000.
हा मागा
15 नाही होणार.
जाऊन दे, 21,000 देऊन टाका.
किती महिन्याची आहे दादा? 4 महिने गाभण आहे. काय रेट सांगितले?
याचे रेट
55. लास्ट किती होईल?
लास्ट 50ला.
4 महिने गाभण आहे की चेक पास आहे समजा, चेक करून भेटत नाही का?
हा, 4 महिने.
तर मित्रांनो बघू शकता असे रेट चालू आहे. 4 महिन्याची गाभण आहे कालवड. आणि फायनल किती म्हणले तुम्ही?
50,000 होईन अजून 2-5 हजार व्यवहाराला आले तर.
त्यापेक्षा कमी किती होईल बरं? जर लाट द्यायची 35,000पर्यंत नाही होणार.
नाही, 35ला नाही. 45ला होईल फायनल. 45.
45.
हा.
तर मित्रांनो असे रेट चालू तुम्ही बघू शकता. 45,000 सांगितले ना कालवडीचे. HF कारवड आहे. आता हे दोन कालवडी बघू शकता मित्रांनो. गाभण एक खाली आहे.
खाली खाली.
खाली आहे का? किती किती महिन्याचे आहे?
आता जवळपास ही 14-15 महिन्याची, ही 14-15 महिन्याची.
आणि काय सांगितलं यांची किंमत?
सांगायला 60,000, दोन्हींचे 60,000.
दोन्हीचे 60,000. आणि दोन्हीचे 60,000. आणि फायनल किती होईल बरं द्यायचे?
व्यवहारात बसले होईल ना, कमी जादा होईल ना, तरी फायनल 55,000 रुपये होतील.
तरी 45,000मध्ये
व्यवहारात बसले होतील ना कमी जादा, होऊ शकता, होऊ शकता ना.
होऊ शकतं समजा, 45 पर्यंत होऊ शकतं. तर मित्रांनो तुम्ही कुठं आले प्रॉपर?
मग चांदे कसारे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
कंटिन्यू राहते तुमच्याकडे कालवडी?
कंटिन्यू.
काय दोन कालवडी बघू शकता. किती महिन्याचे आहे गाभण?
साडेपाच साडेपाच महिन्याच्या आहेत भाऊ.
गाभण आहे दोन्ही पण.
हा,
आणि काय रेट सांगितले यांचे?
यांचे सांगायला 21 आहेत.
मित्रांनो एकदा कालवडी बघू शकता तुम्ही.
साडेपाच साडेपाच सांगा तर.
60,000 रुपये नगानं सांगते तुम्ही समजा एक कालवडीचे 60,000 किंमत.
यावरात बसल्यावर कमी जादा होईल ना.
फायनल किती होईल बरं? तरी
होईल ना, 1.10 पर्यंत होईल ना.
एकदा त्यापेक्षा कमी ना, 90,000पर्यंत.
होईल ना राव, बोललं तर होईल ना. नाही, 90ला नाही व्हायचं.
कोणाच्या कालवडी?
आपले आहेत.
तुमच्याच आहे का?
हा, घोडेगाव,
कुठले तुम्ही प्रॉपर? गोडेगाव. काय नाव म्हणले?
गौरव वायरागर.
मित्रांनो बघू शकता तुम्ही कालवडी, टॉपच्या कालवडी दोन्ही पण. जर लागल्या कोणाला तर यांना संपर्क करू शकता. तुमच्याकडे आज किती आणल्या त्या कालवडी?
आज तीन होते, एक दिली, दोन राहिले.
किती मध्ये दिली?
ती दिली 45ला, ती बारीक होती.
45ला. बारीक होती.
हा.
दिली? आधा आहे का? किती महिन्याची? किती महिन्याची?
ते 13 महिन्याचं वासरू आहे शेट.
13 महिन्याची. काय सांगितली किंमत?
हा, सांगायला शेट 35 आहे.
फायनल किती होईल?
या वारा बसलं कमी जास्त होईल.
तर कालवड बघू शकता तुम्ही.
हा हा, लागवडीलाच आहे.
लागवडीला आहे की समजा 35,000 सांगतोय.
सांगायला 35 आहे.
फायनलला 20 पर्यंत होईल.
20ला नाही, पण तिला 24-25ला मागू राहिले शेट.
24-25ला मागताय, दिले नाही तुम्ही.
मागता नाही, दिले नाही. 25ला तिथं मागणी झाली.
मित्रांनो बघू शकतो असा विषय. आज किती आणलं त्या कालवडी?
13 आणला तो शेट.
विकल्या काही?
हा, 4 इकल्या, 10 राहिल्या, 9 राहिल्या.
तरी काय भावानं गेलात?
काही 2.45ला दिल्या, हा एक 247चा जोडा दिला.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कसं आहे मार्केट सध्या?
मार्केट सध्याला रिवर्स आहे शेट.
रिवर्स आहे, फायदा आहे समजा, कारण रेट पण कमी आहे थोडं.
शेतकऱ्यांचा फायदा या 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 दिवसात. हा हा रेट कमी आहे आता. पहिले हीच करोड आहे ना 30,000 रुपये ओपत होती शेट.
हां हां,
आम्ही आता सांगायला जी 35 सांगतो आता.
सांग आणि द्यायला समजा 24-25 पर्यंत
हो, द्यायला 25, 27, 28 पर्यंत आपण देऊ शकतो शेट.
होऊ शकते समजा.
हा.